आज क्लासमध्ये मॅम घेणार होत्या सेल्फ मेकअप. सेल्फ मेकअप कसा करायचा ते आज आम्हाला मॅम सांगत होत्या आणि यामध्ये ना स्वतःचा मेकअप कसा करायचा, सेल्फ मेकअप म्हणजे स्वतःचा मेकअप कसा करायचा ते सुद्धा आम्हाला समजलं. आणि भरपूर काही गोष्टी होत्या ज्या मी स्वतःचं जेव्हा मेकअप करायची तेव्हा त्या गोष्टी मी स्किप करायची. ते आता इथे समजलं की स्टेप बाय स्टेप मेकअप केल्याने आपली स्किन कशी चांगली राहते, ती खराब नाही झाली पाहिजे म्हणून. आता खूप जणं राहतात ना की मेकअप आम्ही केला आणि केल्यानंतर तो सूटच झाला नाही किंवा मग त्याच्यामुळं आम्हाला काही दिवसांनी पिंपल आले. हे सगळे प्रॉब्लेम्स का होतात आणि ते नाही झाले पाहिजे त्याच्यासाठी मॅमने आम्हाला इथे भरपूर टिप्स दिल्या आणि भरपूर गोष्टी सांगितल्या की तुमची स्किन चांगली राहिली पाहिजे त्यासाठी सुद्धा भरपूर गोष्टी सांगितल्या. स्किन केअर टिप्स दिल्या मॅडमनी, त्याच्यानंतर हेअर टिप्स दिल्या, नाईट रुटीन कसं असायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी इथे शिकवल्या जातात. आणि आजचं जे सेशन होतं, आजचं जे लेक्चर होतं ते खूप भारी होतं, खूप खूप भारी आणि खूप जास्त म्हणजे आयुष्यभरासाठी महत्त्वाचं असं हेल्पफुल असं हे आजचं सेशन होतं. त्यानंतर ह्या आहेत राधा मॅम. राधा मॅमचा बड्डे होता, तर बड्डे सेलिब्रेट केला सगळ्यांनी, मस्तपैकी केक खाल्ला आणि त्याच्यानंतर आम्हाला भेटला लंच ब्रेक. तर लंच ब्रेक केक वगैरे खाल्ल्याच्याने काही एवढी भूक नव्हती, म्हणून मग आज लंचमध्ये मस्तपैकी असं लाईट लाईटच घेतलं आम्ही सगळ्यांनी. आणि पराठा, त्याच्यानंतर पुलाव, मॅगी अशा सगळ्या गोष्टी घेतल्या, खाल्ल्या. आणि त्याच्यानंतर परत क्लासमध्ये आलो. जेव्हा क्लासमध्ये आलो ना तेव्हा आज मार्केटिंगचं लेक्चर होणार होतं आणि हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. आता का ते मी तुम्हाला इथे सांगते. याच्यानंतर मी व्हिडिओ काढला नाही, डायरेक्ट तुम्हाला संध्याकाळची क्लिप दिसेल. बट तुम्हाला याच्या पहिले मी एक गोष्ट सांगते की मार्केटिंगचं लेक्चर आपल्यासाठी का महत्त्वाचं आहे. एका क्लासमधून पन्नास मुली बाहेर निघतात, बट त्या पन्नासमधल्या पन्नासही समोर जातातच असं नाही आहे, कारण की त्या मार्केटिंग कसं करायचं ही गोष्ट जी आहे ते व्यवस्थित समजूनच घेत नाही आणि ती गोष्ट ते समोर कंटिन्यू करत नाहीत. त्याच्यामुळं त्यांच्या business वर थोडासा फरक पडतो. याचा होते असं की त्यांना ऑर्डर मिळत नाही आणि ऑर्डर मिळाला नाही की कुठेतरी थोडंसं मनात एक हे होऊन जाते आणि त्या गोष्टीमधून आपण हळूहळू हळूहळू हळू बाहेर येतो, अशी गोष्ट होते. मार्केटिंगमध्ये मॅडमनी आम्हाला कसं मार्केटिंग क मार्केटिंग काय आहे आणि त्या गोष्टी कशा ओळखायच्या, आपली पब्लिसिटी कशी करायची, त्याच्यानंतर जे social media आहे ते कसं हँडल करायचं आणि ह्या सगळ्या गोष्टी शिकवल्या. आणि मी तुम्हाला खोटं नाही सांगणार, मी तेव्हापासून ज्या मॅडमनी सगळ्या गोष्टी शिकवल्या त्या त्या गोष्टी तशा तशाच करते. तेव्हापासून माझं इंस्टाग्राम I डीसुद्धा ग्रोथ झालेली. पहिलेपासूनच मी मेहनत करत आहे असं नाही आहे, पण इंस्टाग्राम I डीची पण ग्रोथ झालेली आहे. YouTube ची तर आणखी ग्रोथ झालेली नाही आहे, पण मला असं वाटते कुठेतरी की मी जर अशाच पद्धतीने काम करत राहिली तर नक्कीच YouTube ची पण ग्रोथ होईल एक दिवस.
आणि बिलकुल तुमचा सपोर्ट असणे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर प्लीज तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत व्हिडिओ शेअर करत चला. आणि खूप मुली आहेत ज्यांचे मला मेसेज येत आहे, कॉल येत आहे की ताई तुम्ही कसं काय ॲडमिशन केली, तुम्ही कशा काय इकडे गेल्या. तर हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला काही दिवसांनी सेपरेट व्हिडिओ टाकणार आणि त्याच्यात सम सांगणार की मी हे फील्ड कशी काय चूज केली. तरी काही काही व्हिडिओमध्ये काही काही गोष्टी मी सांगितलेल्या आहे, असं नाही आहे सांगितलेल्या नाही आहे. त्याचनुसार ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहे. आणि आज क्यूट समर्था आलेली क्लासमध्ये, हा दुसऱ्या दिवसचा व्हिडिओ आहे. आम्ही खूप खुश होतो कारण की समर्था तर सगळ्यांच्या आवडीची आहे, सगळ्यांच्या आवडीची आहे आणि मला खूप आवडते, यशिकाला पण आवडते. तर आज तिची मस्त भेट झाली आणि त्याच्यानंतर क्लास सुरू झाला. तर आज मॅमने हळदी लूक eye makeup कसं करायचं, haldi eye makeup कसं करायचं हळदीसाठी, तर ते शिकवलं. आणि हे हळदीसाठीच म्हणजे हळदीचेसाठी जे आपण कलर यूज करतो ते फक्त मॅडमनी प्रॉपर सांगितलं. बट याच्यात तुम्ही वेगवेगळे संगीतसाठी सुद्धा असे वेगवेगळे कलर घेऊन eye makeup करू शकता. अशा भरपूर गोष्टी आम्हाला त्या क्लासमध्ये मॅमनी समजून सांगितल्या. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी आज मॅमने आम्हाला बोलवलं होतं, कारण की ह्या ज्या तुम्हाला व्हॅनिटी दिसत आहे, ह्या व्हॅनिटी आज पूर्ण सेट करायच्या होत्या आणि आपापल्या व्हॅनिटी घेऊन पण जायच्या होत्या. आणि ही जी व्हॅनिटी आहे ती व्हॅनिटी मॅमकडून आम्हाला गिफ्ट असते, बट त्याच्यात जे प्रोडक्ट लागतात ना ते प्रोडक्ट आपल्याला मॅडम कडून घ्यावं लागतात किंवा मग मॅडम ज्या काही दुकान सांगतात आपल्याला, जे काही शॉप सांगतात तिथे जाऊन आपण हे घ्यावं लागतात. बट आम्ही सगळ्यांनी हेच केलं की जास्त करून प्रोडक्ट जे आम्हाला असं वाटलं की नाही आपण जायला पाहिजे, बाहेर बघायला पाहिजे, तर ते प्रोडक्ट आम्ही काही बाहेरून घेतले आणि काही प्रोडक्ट मॅडमकडून घेतले. जे चांगले चांगले प्रोडक्ट होते, महागा महागाचे प्रोडक्ट होते, तर महत्त्वाचे होते म मेन म्हणजे, तर ते प्रोडक्ट आम्ही मॅमकडूनच घेतले. आणि इथे आम्ही रात्री अकरा वाजेपर्यंत होतो. अकरा वाजता जाताना मस्तपैकी ही व्हेज थाळी घेतली, जेवण केलं हॉटेलवरून आणि घरी गेलो. असा होता हा छोटासा व्हिडिओ. आवडला तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.